कारण ज्याचा विचार लोकांच्या अपेक्षा फार वेगळा आहे अशा पद्धतीचा माणसाला आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणून हा सिनेमा मी स्वीकारला. दादा म्हणाले की स्क्रिप्ट, म्हटलं स्क्रिप्ट मला डायरेक्ट सेटवरच ऐकवा, आपल्या तारखा फक्त जुळू द्या, हे महत्वाचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की लेखक आणि डिरेक्टर ह्या ज्या मंडळी असतात त्यांनी एक डोक्यात काहीतरी सब्जेक्ट, काही विषय आणलेला असतो आणि त्यांना तो तयार करायचा असतो. तर बरेच नट मंडळी मला काय वाटतं हा जरा विषय बदलूया, ते तुम्ही नका ठरवू. बिचारे त्यांनी काय लिहिलंय, रात्रंदिवस काय केलंय, त्याचा अभ्यास केलाय, ती स्क्रिप्ट कशी पुढे जाईल याविषयी त्यांनी अभ्यास केला असेल. आता तुम्ही परत त्याच्यात आणून वेगळा सिनेमा नका बनवू, तुम्ही तुमचा एक वेगळा सिनेमा बनवा. तर अशा परिस्थितीत मी त्यांना होकार दिलेला आहे आणि मी म्हटलं आपण सेटवर करू. जनरली तसंही लेखन लिहिलं मी फार बोलत नाही, पण गोष्ट मला कळली तर त्या गोष्टीच्या अनुरूपाने ते मी काम करत असतो. पुढे काय होणार आहे, मागे काय होणार आहे, मी काय करायचं आहे हे जर मला कळलं तर आपण छान ते काम करता येतं. तेव्हा तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की अशा टीमला, सगळ्याच टीमनी हे काम केलेलं आहे, तर अशा सगळ्या टीमला तुम्हाकडून नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्याच आहे, पण सिनेमाच्या शुभेच्छा द्यायच्याच आहे तुम्हाला.
नमस्कार. उगवत्या नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा आणि तुमच्या आशीर्वादासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. ताईंनी आत्ता सांगितलं, साठ वर्ष या क्षेत्रामध्ये मी आहे, पण तीस वर्षापूर्वी मंगल थिएटर्स नावाची एक नाट्यसंस्था सुरू केली. त्याची एक लाईन होती की संस्कारशील नाट्यसंस्था. संस्कारशील अशा अर्थानं की नाटकं सगळेच करतात दोन्ही अर्थाने, परंतु त्या नाटकातनं उत्तम माणूस तयार व्हावा आणि त्या माणसाने सामाजिक बांधिलकी जपावी या उद्देशाने मी ती संस्था सुरू केली. माझे ह्या क्षेत्रातले गुरु वसंत शिंदे, जे ती चित्रपटामध्ये विनोदी भूमिका करायचे, त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष त्यांचा सहवास मला लाभला. तर त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की या पद्धतीचं काम जर तू केलंस तर ते मला निश्चित आवडेल. आणि म्हणून मंगल थिएटर्स म्हणून ही संस्था मी सुरू केली. अनेक विद्यार्थी आले आत्तापर्यंत, त्यातले अडीचशे ते तीनशे विद्यार्थी आत्ता या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत. त्यांचे प्रपंच चालू आहेत, त्यांचे उद्योग चालू आहेत वेगवेगळे. किरण चव्हाण हे त्यातलेच एक विद्यार्थी. की शिकताना फक्त अभिनय हाच विषय महत्त्वाचा नाही आहे, त्या अभिनयाच्या सोबत त्याचं दिग्दर्शन, लेखन, नेपथ्य, रंगभूषा, वेशभूषा ह्या ज्या काही त्याच्या संबंधित बाजू आहेत ह्या सगळ्या बाजू प्रत्येकाला आल्याच पाहिजेत. मी नुसतं नट म्हणून आयुष्य जगायचं आहे हे फार चुकीचं आहे. याला सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजेत, आल्या पाहिजेत. आणि यातूनच ही पुढे गेली जी जी मुलं, त्यातला एक दीपिका लांजेकर जो आता शिवाजी महाराजांवर वेगवेगळे चित्रपट करतोय तो. खूप जण आहेत अशी वेगवेगळी नावं घ्यायची वेळ नाही आता. किरण चव्हाण हा त्यातलाच एक, तो एक नवीन प्रयत्न करतोय. बाकी त्याचे काही व्यवसाय आहेत, पण त्यातून मिळाले जे पैसे आहेत त्यातून सिनेमाच करावा की जे मंगल थिएटरमध्ये मी शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाचा अनेकांना फायदा व्हावा. नाटक जर सुरू केलं तर दहावीस जणांचं कुटुंब चालतं, परंतु एक सिनेमा जर सुरू झाला तर किमान एक हजार माणसं त्याच्यावर जगू शकतात. त्या सिनेमामुळे त्यांना रोजगार मिळू शकतो. आणि म्हणून हा उद्योग त्यानं ह्या गोष्टीसाठी पत्करलेला आहे. आणि आज त्याचं मावशी नंबर वन हा चित्रपट जो रत्नपारखी यांनी दिग्दर्शितही केला आहे, लेख लिखाणही त्यांनी केलेलं आहे. आणि आज केवळ त्याचा एक मुहूर्त त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. आपणही सर्वजण आलेला आहात. सरळ हातानं त्याला आशीर्वाद द्या एवढी सर्वांना विनंती. धन्यवाद.
एम एन चव्हाण उर्फ किरण चव्हाण. मी प्रथम मंगल थिएटरचा एक विद्यार्थी आहे आणि मंगल थिएटरच्या माध्यमातून ही कला माझ्या अंगात भिनलेली असून त्यामुळे माझे गुरु श्री दादा पासलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत मी काम करत आलेलो आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी ही संस्था जॉईन केली होती. जॉईन केल्यानंतर अनेक प्रसंगातनं गेलो, अनेक ठिकाणी कामात अपयश आलं, यात यश कसं मिळवायचं ह्याच्यातून सगळं मार्ग मिळवत मिळवत खूप थकल्यासारखं वाटलं. मग असं वाटलं की आता कुठेतरी आपण थांबलं पाहिजे, म्हणून सगळं व्यवसायातनं हा विषय मी थांबवला आणि नवीन एक व्यवसाय सुरू करावा आणि नवीन कलाकार फळी तयार करावी हे माझ्या आदर्श गुरूंनी जे काम केलं तीच मी करावं असं मला वाटलं, म्हणून ह्या चित्रपटाची निर्मिती करतोय. आणि ह्याच्यामध्ये जे गुरूंचं मार्ग नेहमीच मी घेत असतो मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनाखाली मी आज हा मुहूर्त त्यांच्या हातनंच करत आहे. त्याच्यामुळं तो एक मला वेगळाच आनंद येत आहे. नवीन कलाकारांची फळी तयार करताना जो काही <clears throat> आतापर्यंतचा जो त्रास किंवा नवीन लोकांना हे करण्यासाठी जो काही केला आणि इथून पुढे जे काय होणार आहे ते सगळं मी <clears throat> करणार आहे ह्या माध्यमातून. पण मंगल थिएटरला माझं अठ्ठ्याण्णवपासून जॉईन असल्यामुळे मला फक्त एकच विषय आवडायचा की मी फक्त कलेमध्ये काहीतरी करून दाखवेल. पण कामाच्या अंगावरती जबाबदाऱ्या, फॅमिली ह्या सर्वांकडे लक्ष असून मी काही दिवस ह्याच्या क्षेत्रात दुरावलं होतो. पण अचानक असं कमबॅक केलं की डायरेक्ट प्रोड्युसर म्हणून मी बाहेर पडलो आणि हा चित्रपट उभा करतोय. बस एवढंच बोलेल. धन्यवाद.